हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं चॅनलवरती. तर आज आपण बघणार आहोत की तुम्ही बघा एवढे अंडे आहेत आणि साधारण हे 3 दिवसांचे अंडे आहेत. तर माझे कालच मार्केट नव्हतं आणि तुम्हाला माहिती आहे की श्रावण संपलेला आहे, परवा दिवशी श्रावण संपलेला आहे. कालपासनं जे आहे अंड्यांना जे आहे चांगलं गिऱ्हाईक आलेलं आहे. तर काल सकाळीच जे आहे माझे 200 अंडे गेलेले आहेत, त्याच्यामुळे माझे हे 2 दिवसांचे अंडे आता शिल्लक राहिलेले आहेत. तर हे जे अंडे आहेत ना, तुम्ही बघू शकता एवढं छोटं पण अंडं निघतं. तर हे एक अगदी छोटं अंडं जे निघतं ना, तर ते ज्या कोंबड्या नुकत्याच अंड्यावर आलेल्या आहेत ना, तर त्यांच्या हे अंडं त्यांच्या म्हणजे अशी साईज असते. सगळ्याच कोंबड्या देत नाही आहे, तर 50मधली एखादी, 20मधली एखादी कोंबडी असं अंडं देते. तर अशा प्रकारे या अंड्यांचा कलर आहे. तर गावरान अंड्यांचा कलर जो असतो ना तो ब्राऊन कलर असतो. अशा पद्धतीने ब्राऊन कलरचं अंडं असतं आणि जरी सगळ्याच कोंबड्या गावरान असल्या तरी व्हाईट अंडं पण इथे तुम्हाला दिसेल, कारण सगळ्या कोंबड्यांमध्ये काही कोंबड्यांचे अंडे व्हाईट आहेत. तर तुम्हाला जसा आकडा सांगायचा म्हटला ना, तर 100 कोंबड्यांमधले 5-6 अंडे व्हाईट निघतात. मग ते अंडे पण आम्हाला इथे सेल करावे लागतात, पण त्याचा जो बलक आहे तो पण पिवळाच निघतो आणि खूप कलर जो आहे अंड्याचा खूप छान आहे. तर असे आता हे बाजारला न्यायचे आहेत अंडी आणि हे असे खराब अंडे असतात. म्हणजे कोंबड्या ज्या आहेत ना बाहेर पोल्ट्रीमध्ये फिरतात आणि त्याच्यामुळे काय होतं की असे खराब अंडे होतात, ओलं पण होतं, चिखल पण तयार होतो. आपला ओपन पोल्ट्री असल्यामुळे नारळाच्या साईडनी पाणी गेल्यानंतर मातीमध्ये चिखल तयार होतो आणि कोंबड्या त्याच्यावरती पण हिंडतात आणि मग अंडे जे आहेत अशा प्रकारे मातीचे होतात आणि हे अंडे पुसून घ्यायचे असतात. आता काही काही अंडे जे आहेत काढताना माझ्याकडनं अशा प्रकारे फुटतात, म्हणजे टिचतात. तरी टिचलेलं अंडं मार्केटमध्ये नाही द्यायचं, तर हे घरीच ठेवायचं. हे अंड्यांचा वापर जो आहे मी माझ्याकडे गाय आहे, गाईसाठी करते किंवा कुत्र्यांना करते. आणि अशा पद्धतीने जे आहे फुटलेले अंडे पण माझ्याकडचे काही वाया जात नाही आहे. आणि आता हे छोटं अंडं आहे, हे पण काही सेल होणार नाही आहे, कारण एवढं छोटं जे अंडं आहे तर ते एवढं छोटं अंडं कोण घेणार आहे आणि किती रुपयाला घेणार आहे. आता मोठं अंडं जे आहे तर याची मार्केटला आता श्रावणमध्ये भाव जो ठेवला होता तर तो होता 7 रुपये आणि बाजारमध्येच अंडं जे आहे 7ने विकलं जायचं. तर अशा पद्धतीने इथे पण मी 7 रुपयांनी घरी दारावरती पण रुपये 7नीच अंडं दिलेलं आहे. आणि आता हे छोटं आहे ना, हे मला तसंच देऊन टाकावं लागणार आहे किंवा इथे आता कुत्र्याला वगैरे टाकून द्यावं लागणार आहे. मुलांनी जर खाल्ली पोळी करून किंवा चटणी करून तर त्याचा उपयोग होईल. पण मग अशा पद्धतीने हे एवढेच अंडे नाही आहे, तर हे बघा हे पण अंडे आहेत आणि हे जे आहे काल संध्याकाळचे आहेत आणि हे अंडे जे आहेत हे अगोदरचे आहेत. तर अशा प्रकारे अंडे जे आहेत, अंड्यांचा आकडा पण भरपूर आहे. फ्रेश अंडे लोकांना लागत आहेत, तर फ्रेशच अंडे आपल्याकडे आहेत. आणि अंडं जे आहे हे तर 15 दिवस खराब होत नाही आहे. तर हे मी पावसाळ्याबद्दलचं बोलते, थंडीमध्ये तर आणखीन दिवस आपण त्याचं बघूया की थंडीमध्ये किती दिवस अंडे खराब होत नाही आहे. उन्हाळ्यामध्ये अंडं खराब होण्याचे चान्सेस असतात, 8 दिवस अंडं बाहेर राहू शकतो. खूपच गरम असलं तर 4 दिवस राहू शकतो. शक्यतो अंडे उन्हाळ्यामध्ये फ्रीजमध्येच ठेवायला पाहिजे जर जास्त दिवस खाणार नसले तर.
आणि शक्यतो कोणी पण अंडं कसं नेतं की 10 अंडेच नेतात आणि ते संपून जातात. अगदी 4-5 दिवस पण कोणी फ्रीजमध्ये अंडे ठेवत नाही आहे. तर अशा भाद्रपद चालू झालेला आहे आणि रविवारचा दिवस, शनिवारचा दिवस असे 2च दिवस आहेत आता नॉनव्हेज खाण्याचे, कारण सोमवारी पुन्हा बरेचसे लोक सोमवारी नॉनव्हेज खात नाही, तर बरेचसे खातात. तर त्याच्यामध्ये जे आहेत अंड्यांमध्ये तुम्हाला माहीतच आहे की भरपूर प्रकारचे सगळे प्रोटीन जे आहे ते अंड्यामध्ये आहेत. आणि हे जे अंडे आहेत तर हे एवढेच नाही आहे, तर हे बघा पलीकडे पण अंडे आहेत आणि हे सगळे मी इथे ठेवलेले आहे, कारण आता हे मार्केटला बाजारला न्यायचे आहे. 2 दिवसापूर्वी जो बैलपोळा होऊन गेला तर त्याच्यामुळे जे आहे एक बाजार आमचा हुकलेला आहे, नाहीतर हे अंडे आमचे तिथेच गेले असते. आणि आता पुन्हा हॅचरीला अंडे लागणार आहे. तर अशा पद्धतीने हे अंड्यांचं आता सध्या अंड्यांचं सेलिंग जास्त कठीण जाणार नाही आहे, कारण गणपती कुणाकुणांच्या इथे 5 दिवस बसतो, असे प्रत्येकाचे दिवस ठरलेले असतात. त्यामुळे गणपतीनंतर डायरेक्ट पित्र येतं. पितृपाठ जेव्हा चालू होतो ना तर त्याच्यामध्ये पण ज्यांचे ज्यांचे पित्र होऊन जातात ते लगेच खायला चालू करतात, कारण पुढे येणार असतो नवरात्र. अशा याच्यामध्ये अंड्यांचं आता जास्त टेन्शन राहिलेलं नाही आहे. तर अंडे जे आहेत हे मी कॅरेटमध्ये भरून ठेवणार आहे, म्हणजे अंडे जर विकायला नेणार असेल तर ह्या कॅरेटमध्ये भरून ठेवते आणि विकायला घेऊन जातील. आता हे अंडे जे आहे तर आम्ही आमच्या सवडीनुसार विकायला नेत असतो, कारण आमच्याकडे जे आहे तर जो गेला बैलपोळा आहे तर सणाच्यामुळे आम्ही अंडे जे आहे नेले नव्हते. आणि एक दिवस अगोदर एकादश होती तरी पण आमचा जो बाजार होता चांगला चालला होता. एकादशीचा अंड्यांवरती जास्त मोठा परिणाम झालेला नव्हता. अंडे जे आहे 400-500 एका मार्केटला सहज गेले होते. तर अशा पद्धतीने आता श्रावणमध्ये हे मार्केट कसं चालतंय ते बघूया. तर आपल्याकडे जास्त अंडे असल्यास आपण नक्कीच मोठ्या शहरामध्ये अंडे पोहोचवण्याचा विचार करणार आहोत, पण त्याला दिवसाचे 1000 अंडे तरी पाहिजेत आपल्याकडे. आणि आम्ही जेवढा कोंबड्या केलेल्या होत्या 1300 कोंबड्या, त्याच्यात आम्हाला वाटलं होतं की 1000 कोंबड्यांचे अंडे आम्ही तिथपर्यंत बिझनेस करू, पण त्यातले बरेचसे बऱ्यापैकी जास्त हे कोंबडेच निवडले गेले. कोंबडे सगळे झाल्यामुळं आमचा जो प्लॅन आहे तो मधीच फसला आणि आम्ही जे आहे अगदी 400 कोंबड्या आहेत आता गावरान आपल्याकडे. आणि त्याच्यामधल्या तुम्हाला सांगते की निम्म्याच कोंबड्या म्हणजे त्याच्यात सगळे कोंबड्या जे आहे दिवसाआड अंडे देतात, काही रोज रोज कोंबड्या अंडा देतात असं नाही आहे. तर गावरान कोंबडी ही साधारण वर्षातून 150 ते 200च अंडे देत असते, म्हणजे 365 दिवसातून ती 150 अंडे हे 150 दिवस अंडे जे आहे मध्ये मध्ये ती पूर्ण वर्षभरामध्ये आज दिलं तर उद्या देणार नाही आहे, परवा दिलं तर असं तिचं असतं. आणि ती शक्यतो 200 दिवस 200च अंडे देते 365 दिवसांमधले. तर अशा याच्यामध्ये गावरान कोंबड्यांचं असंच असतं.
तर त्याच्यामुळे जे आहे ना तर बॉयलरचं कसं असतं, बॉयलर ही महिन्यातनं 2-3 अंडे म्हणजे 30, 28 किंवा 25, 27पर्यंत अंडी देते. तर असं डेलीच्या डेली गावरान कोंबड्या अंडे देत नाही आहे, अंड्यांचं प्रमाण त्यांचं कमी असतं. आणि अंड्यांचा कलर पण गावरान अंड्यांचा ब्राऊन असतो. आणि तर यांना खाद्य वगैरे चांगलं द्यावं लागतं, म्हणजे त्याच्यामुळे अंड्यांचं जे आहे अंडं अंड्यांचा आकार जे आहे ना थोडा मोठा होण्यासाठी पण औषध आहे, पण मग औषध दिल्यानंतर पण अंड्याची साईज आहे ती मोठी होती, पण त्याला कंटिन्यू जे आहे त्याची काळजी घ्यावी लागते आहे. तर आपल्याकडे नवीन अंडा जर असलं ना त्याची साईज मोठी होत नाही आहे. नवीन जेव्हा कोंबडी अंडी देणार असती ना, अंड ते बारीकच असतं, त्याला औषध पाण्याचा फरक नसतो. मग ते कालांतराने जे आहे औषधाचा तिच्यावर परिणाम होऊन अंड मोठं होतं. तर अशा पद्धतीने अंड्यांची साईज आहे. तर हे यातलं मीडियम साईजचं अंड आहे आणि याच्यामध्ये जर तुम्हाला मोठं अंडे सांगितलं तर हे त्यापेक्षा पण मोठं अंडं आहे. तर अंड्यांमध्ये जे आहे आकारामध्ये खूप फरक आहे आणि कलरमध्ये पण फरक येतोच आहे. कुठे हे जर असं व्हाईट दिसतंय तर हे व्हाईट आहे, तर तुम्ही बघा याचा कलर ब्राऊन शेप, ब्राऊन म्हणजे असा थोडासा गुलाबी सर जातो. आणि बरेचशा याच्यामध्ये बघा हे एक व्हाईट दिसेल तुम्हाला आणि इकडे आहे हे व्हाईट दिसेल, तर तुम्हाला वरती जे आहे 4-5 अंड्यांचा कलर हे असा व्हाईट दिसणार आहे. तर आपण पिल्लं आणताना जे आहे तर एकदम व्यवस्थित पिल्लं सगळे सारखेच घेऊन येतो, पण अंड्यांमध्ये असा फरक होऊन जातो. त्यामुळे एवढं घाबरून जायचं नाही आहे, अंडं असतं ते गावरानच असतं, पण कलरमुळे असं वाटतं. तर अशा पद्धतीमध्ये हे जे अंडे आहेत आता हे मार्केटला घेऊन जायचे आहेत आणि आलं कोणी मोठं गिऱ्हाईक तर हे इथे दारावरती गेलं तर मग एवढं टेन्शन राहणार नाही आहे. तर हे अंडे जे आहेत आता आम्ही मार्केटला हे घेऊन जाणार आहे आल्यानंतर आणि अशा पद्धतीने मार्केट जे आहे आमचा बाजार होणार आहे. आणि आमचा बाजार जर हुकला तर आम्ही दुसरा एखादा बाजार करतो, कारण वेळेनुसारच आमचा बाजार असतो आणि जसे जसे आम्हाला वेळ भेटेल ना तर तसं तसंच आम्ही जे आहे मार्केट इथे करत असतो. तर ते टोकरभर अंडे आहेत. आता हे अंडे तुम्हाला सांगते साधारण असतील 2-3 दिवसांचे अंडे जरी म्हटले तरी 150-300 अंडे असतील हे. आणि कालच जे आहे मी 150 अंडे विकलेले आहेत. म्हणजे अंडे जे विकायचे असतात ना तर ते अंडे समोरून येतं जे गिऱ्हाईक ना तर त्याला फ्रेश द्यायचे असतात अंडे. म्हणजे आज जर गिऱ्हाईक आलं तर त्याला कालचे अंडे द्यायचे, परवाचे अंडे त्याला द्यायचे नाही आहेत. कारण मग बाजारमध्ये जो रेट आहे ना तो ऑलरेडी आम्ही 1-2 रुपये कमी घेतो, पण मग इथं जो रेट आहे ना गिऱ्हाईक येतं दारावर येतं आणि आपण त्याच्याकडून 1-2 रुपये वाढव घेत असतो, तर त्याला फ्रेशच अंडं द्यायचं असतं. असं जे मार्केट इथे आमचं ठरलेलं आहे. त्यांना अगदी 3-4 दिवसाचं अंडं द्यायचं असं नसतं. आणि शक्यतो आता श्रावणमुळे अंड्यांचं जे आहे श्रावण पण म्हणता येणार नव्हता, आम्हाला वेळ नसल्यामुळे अंडे जे आहे तर आमची ह्या वेळेस घरी राहिलेले आहेत, कारण मध्ये सण गेला आणि अशा वेगवेगळ्या कंडिशन असतात आपल्यावाल्या की अंडे आपले सेलिंगला जात नाही. तर मग आता जे आहे आज संध्याकाळचे पण अंडे इथे आता गोळा करून आणायचे आहेत आणि ह्याच्यासाठी आम्हाला अंड्याला अजून वेळ आहे. जरी कुणाला अंडे पाहिजे असेल शहरी भागामध्ये तर त्यांनासुद्धा अंडे मिळून जाणार आहे. जरी कोणाला वाटेल की शहर भागामध्ये अंडे पाहिजे आहे आणि त्यांची सोय असेल तर पुणे, गुजरात, आपलं हैदराबाद आणि बँगलोर, आणखीन मुंबई अशा ठिकाणी जे आहे ना तर आपलं जे अंडे हे पोहोच झालेले आहे. गोव्याला सुद्धा आपले अंडे गेलेले आहेत, कारण इथून जे रिलेटिव्ह असतात तर ते पोहोच करतात त्यांना. तर अशा पद्धतीने हां कालच जे अंडे आपले पोहोच झालेले आहेत ते नाशिकला गेलेले आहेत. तर नाशिकला आपले इथले अंडे जे आहेत आता पोहोच झालेले आहेत. तर प्रत्येक जिल्ह्यामध्ये जे आहे आपल्या पोल्ट्री फार्मचे अंडे आता पोच होत आहेत आणि अंड्यांची कशी चव आहे हे बघून लोक पुन्हा पुन्हा येत आहेत, कारण अंड्यांचं जे चव असतं हे आपलं बॉयलरपेक्षा अंडं जास्त चवदार असतं आणि ज्या लोकांना गावरान खायची सवय असते ना तर ते बॉयलरकडे जात नाही. तर आता आपण इथे गावरान पोल्ट्री फार्म असल्यामुळे आपल्याकडचे अंडे जे असतात गावरान आणि चवीला चांगले असतात. तर असे वेगवेगळ्या जिल्ह्यामध्येच नाही तर पूर्ण मला वाटतं महाराष्ट्रभर नवले पोल्ट्री फार्मचे अंडे जे आहेत ते पोच झाले पाहिजे अशी एक इच्छा आहे आणि त्याच्यासाठी आमचे प्रयत्न चालू आहेत. तर फार्मिंगसाठी जे आहे आम्ही आणखीन खूप मोठ्या प्रमाणामध्ये उलाढाल करण्याचा इथे निर्णय घेणार आहोत, कारण पोल्ट्री जे आहे पोल्ट्रीमध्ये आता कोंबड्या वाढवण्याचा निर्णय आहे आणि असं पण वाटतंय की हॅचरीचे जेवढे पिल्लं निघतील तेवढे आपण घरीच ठेवावे की काय. पण हॅचरीच्या ऑर्डर पण मोठ्या प्रमाणात आलेले आहेत की कुणाला कुणाला पिल्लं पाहिजे आहेत, एक एक यांना कुणाला 500 पाहिजेत, कुणाला 1000 पाहिजेत, कुणाला 30-40 पण पाहिजेत, ज्याला जेवढे पिल्लं पाहिजे तेवढ्या ऑर्डर पण आहेत. तर अशा कंडिशनमध्ये आता पिल्लं घरी ठेवायची की आपण देऊन टाकायचे, सेलिंग करायचे, हा एक विचार चालू आहे. कारण असं वाटतंय की सध्याचा जो लॉट आहे ठेवून घ्यावा, कारण याचे जे अंडे आहे दिवाळीत येणार आहे आणि जे 1000 अंड्यांचं स्वप्न आहे की 1000 कोंबड्या जेव्हा आपल्या अंड्याला येतील किंवा 1500 कोंबड्या आल्या तरी 1000 अंडे आपले डेलीचे चालू राहतील. तर मग ते असं होऊ शकतं, कारण दिवाळीपर्यंत आम्ही एवढे पिल्लं ठेवले तर. आणि आपल्याला शहरा भागामध्ये अंडे जर पोच करायचे असेल तर मोठे आपल्याला मार्केट पाहिजे, मोठं सेलिंग आपल्याला पाहिजे आणि 100 अंडे आपल्याला शहरा भागामध्ये आपण जरी असं बिझनेस ठरवला तरी हे पोहोच करणं खूप मुश्किल आहे. 100 अंड्यांसाठी दुसऱ्या जिल्ह्यामध्ये जाणं हे परवडण्यासारखं नाही आहे. तर त्याच्यासाठी आपला मोठा काहीतरी फार्मिंगचा निर्णय पाहिजे, म्हणजे अंडे जे आहे तर साधारण 1000-1500 अंडे तरी पाहिजेत. तर त्याच्यासाठी नक्कीच आम्ही प्रयत्न करणार आहोतच. तर अशा पद्धतीमध्ये तुम्हाला हा अंड्यांचा व्हिडिओ कसा वाटला ते मला नक्की कळवा. आणि हो, आणखीन एक सांगायचं आहे की महिना जरी बदललेला असला तरी पण अंड्यांचा रेट पण वाढलेला आहे. आता अंड्यांचा रेट कसा वाढवलेला आहे, कालचा जो वार होता तर त्या वारी अंड गेलं होतं आम्हाला वाटतं 8 रुपयांनी, 7 रुपयेवरून 8 रुपये अंड गेलं होतं. आणि आज सकाळपासनं पण माझे जे आहेत 50 एक जे पोल्ट्री फार्ममधले, नवले पोल्ट्री फार्ममधले 50 अंडे जे आहेत सेल झालेले आहेत. तर 50 अंडे जे आहेत तर पूर्ण 9 रुपयांनी इथे टोटल केलेली आहे आणि 9 रुपयांनी अंडं गेलेलं आहे. तर आणि काल जे आहे तर ते 8 रुपयांनी अंडे गेलेलं आहे. आणि आम्ही आता आजच्या दिवस जे आहे 9 रुपये अंडं ठेवलेला आहे, कारण एवढा एकच दिवस असतो आपला आपण कमवण्याचा. आणि उद्यापासून बघू की उद्या तर सोमवारच आहे, तर नाही सांगू शकत आपण अंड्यांचं कसं सेलिंग होणार आहे. पण मग जी सेलिंग आपल्या हातात आहे ती पटकन आपण जे आहे सेल करायचं आहे आणि आपल्या पद्धतीने अंडे जे आहेत विकायचं आहे. तर आता हे अंडे मला इथे पॅकिंग करून ठेवायचे आहेत, भरून ठेवायचे आहेत, म्हणजे हे विकायला घेऊन जातील. आणि किती आहेत काय आहेत हे मोजून ठेवणार आहे मी. म्हणजे काय होणार आहे की हे आल्यानंतर लगेच घेऊन जातील. आणि हे जे अंडे असतात ना बाजारामध्ये मला द्यायचे, तर असे चिखल वगैरे चिखलाने भरलेले. तर आता हे मला पुसून घ्यायचे, तर याला मला साधारण अर्धा पाऊण तास लागणार आहे. म्हणजे हे पण एक काम आहे. हॅचरीतलं पण काम आताच मी उरकून आलेले आहेत. खराब खराब अंडे पण असतात, ते पण निवडायचे असतात. पुन्हा कोंबड्यांना पण खाद्य टाकून आलेले आहे. आणि बाकी जे आहे हॅचरीतले पिल्लं आहेत, आता पिल्लांकडे पण लक्ष द्यावं लागतं, तिकडे पण चक्कर मारून आलेले आहेत. असे सगळेच कामं पोल्ट्री फार्मिंगमधले माझे चालू असतात. आणि त्याच्यामुळे जे आहे तर हे अंड्यांचा बिझनेस माझा आजचा असा आहे. हे मी हा व्हिडिओ माझा इथे होता की अंड्यांची आजची किंमत किती ठरवलेली आहे, अंड्यांची खालची किंमत किती होती. आणि श्रावणमध्ये तर तुम्हाला माहितीच आहे की अंड्यांची प्राईस.
तर चला मी माझा इथेच व्हिडिओ आज संपवते. पुन्हा भेटू आपण एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच, तोपर्यंत नवीन विषयावरती. तर चला मी व्हिडिओमध्ये संपवते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू आपण पुन्हा एका नवीन व्हिडिओबरोबर लवकरच. तोपर्यंत चला टाटा आणि बाय बाय.